जायकवाडी धरणाचे दरवाजे कोणत्याही क्षणी आता उघडावे लागणार आहे, अशी शक्यता निर्माण झाली आहे. २ सप्टेंबरला सकाळी 6ला धरणाची पाणी पातळी एकूण 87.3 टक्क्यावरती पोहोचली. नाशिक, नगर जिल्ह्यात सुरू असलेल्या पावसाचं पाणी वेगानं गोदापात्रातून धरणात दाखल होत आहे. याचे पूर्ण क्षमतेनं भरण्यास आता काहीच अवधी बाकी आहे.
8च दिवसात धरण 40 टक्क्यावरून 87 टक्क्यावर गेलं आहे. उद्या धरण भरून दरवाजे उघडण्याची वेळ येईल असं चित्र आहे. सकाळी 6ला पाटबंधारे विभागाकडून धरणाची पाणी पातळी जाहीर करण्यात आली. त्यानुसार धरणात सध्या 971.78 क्युसेक वेगानं पाणी दाखल होत आहे. सध्या धरणातून माजलगाव धरणासाठी 19.82 क्युसेकने विसर्ग केला. सध्या धरणात 92.78 दशलक्ष घनमीटर इतकं पाणी आहे. जिवंत पाणीसाठा 66.72 दशलक्ष घनमीटर आहे, तर धरणाची एकूण साठवण क्षमता 102.73 घनलक्ष मीटर आहे. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.